कचरू कांडेकर यांनी तक्रार करून सुद्धा दखल घेतली नाही. नगर तालुक्यातील मौजे हमीदपूर येथील गट नंबर दोनशे चौतीस मधील चिंचांच्या झाडाची कतल, वनविभागाचे दुर्लक्ष. सदर कचरू किसन कांडेकर, राहणार हमीदपूर यांनी वन विभागाकडे तक्रार केली होती की, सदरचे चिंचांचे झाडे तोडणारे अबसाहेब रानू कांडेकर व बाळासाहेब भाऊसाहेब कांडेकर यांनी चिंचांच्या झाडांशी कोणताही हक्क नसताना सदरचे झाडे अनाधिकृतप्रमाणे वन खात्याचे अथवा संबंधित अधिकाऱ्यांची परवानगी नसताना बेकायदेशीरपणे झाडे तोडण्यात आली आहेत. या क्षेत्रातील दहा झाडे चिंचाचे असून सुमारे दहा ते बारा वर्षांपूर्वीचे मोठमोठे झाडे होती. सदर कचरू कांडेकर यांनी विचारपूस केली असताना हे चिंचेचे झाडे का तोडता, तर अबसाहेब कांडेकर यांनी शिवीगाळ करून परत आम्ही झाडे तोडणार, तुम्ही मध्ये येऊ नका, तुम्ही जर मध्ये आला तर तुम्हाला झाडाप्रमाणे कापून टाकीन व या कांडेकर कुटुंबांना बेदाम मारहाण करून जीव मारण्याची धमकी दिली. वनविभाग या झाडे तोडणारावर कारवाई करणार का? एकीकडे शासन सांगतोय झाडे लावा झाडे जगवा, तर दुसरीकडे होतीय झाडांची तोड. कचरू कांडेकर यांनी तक्रार करून सुद्धा आतापर्यंत वन विभागाने कुठलीही दखल घेतली नाही. वन विभागाचे अधिकारी झाले ताटाखालचे मांजर, त्यामुळे अशा घटना सातत्याने घडत आहेत. तरी पण वन विभाग कुठलीही धक कारवाई करत नाही. अहमदनगर जिल्ह्यातील वन विभागावरचा विश्वास उडाला आहे. तरी या वन विभागाच्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. या कांडेकर कुटुंबांना कुठल्या जन्मी न्याय मिळेल, आता हे पाहावे लागणार आहे. हा सर्व आढावा घेतला लक्ष न्यूजचे अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी घसफेब वरपे यांनी.
कचरू मी कचरू किसन कांडेकर, राहणार हमीदपूर, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तालुका जिल्हा नगर.
हमीदपूर येथे गट नंबर दोनशे चौतीसमध्ये माझी वस्ती आहे. पाच गुंठे विहीरपड पाच गुंठे इथं दोन वस्त्या आहेत. आणि नं तेथे मी
उर्वरित एकसष्ट गुंठे
व एकसष्ट गुंठ्यामध्ये चाळीस चिंचेचे झाडे लावली आहेत.
याला डोक्यावर पाणी घातलं.
याला मी बारा वर्षापासून डोक्यावर पाणी घातलेले आहे, जिवंत केलेले आहेत दुष्काळात ती झाडे पाणी घालून.
त्यापैकी त्यापैकी आबासाहेब त्यापैकी आबासाहेब आबासाहेब रानू कांडेकर
त्यापैकी आवा वा आबासाहेब रानू कांडेकर यांनी मला
आबासाहेब रानू कांडेकर दहा चिंचेचे दहा चिंचेचे झाडे कापली.
येऊन त्यांनी दहा चिंचेचे झाडे येऊन कापून टाकले बुडापासून.
आता झाडं कापले हे किती दिवसापूर्वी कापले?
हे अठरा तारखेला कापले आहे ना, अठरा.
कर राहणार मौजे हमीदपूर, तालुका जिल्हा अहमदनगर अं, येथील गट नंबर दोनशे चौतीसमध्ये माझी वस्ती आहे. तेथे माझी आई, चुलते व अं, व चुलती हे राहत आहेत. अ, म, दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आबासाहेब रानूजी कांडेकर याने तेथे येऊन आमच्या चुलत्याला मारहाण केली व अ, त्यांनी विचारले का भाऊ तू कमून मा मारहाण करतो? त्यावेळेस त्यांनी सांगितले का तो माझी वन विभागाला कंप्लेंट का केली? त्याने आमचे चाळीसपैकी दहा झाडे बुडापासून कापून टाकली. त्याला विचारणा करत असताना त्यांनी दहशत निर्माण केली व आम्हाला तिघा जणांना मारहाण केली. मी बाळासाहेब श्रीधर कांडेकर, अ, कचरू किसन कांडेकर, केशरबाई श्रीधर कांडेकर यांना मारहाण केलेली M I D C police स्टेशनला तक्रार दिली आहे. अ, वन विभागाला तक्रार दिली आहे, उपनिरीक्षकला तक्रार दिली आहे, एस पी ऑफिसला तक्रार दिली, तलाठी भाऊसाहेबांना तक्रार दिली, ग्रामसेवकला तक्रार दिली, सर्कलला तक्रार दिली.
तुमचं इथून पुढं काय?
अ, आता आम्हाला याचा जर न्याय निवाडा झाला नाही तर आम्ही सरळ सरळ सर्व कुटुंब उपोषणासाठी बसणार. जोपर्यंत आमचा या व्यक्तींपासून संरक्षण होत नाही तोपर्यंत आम्ही अमर उपोषण करणार.
एक मिनिट मला इकडे इकडे त्यांच्या दारात काय संबंध आहे? तुम्ही गाडी बसा, आपल्यावर गाडी आपण बघू ना. त्यांच्या दारात काय म्हणजे तुमचा मला काय त्यांच्या दारात काही संबंधित नाही. तुमच्या वावरात. गाडी घेतली. दोन मिनिटं नाही का? ठीक आहे. हॅलो हॅलो, हा बोल ना. जेवण झालं का? ते जेवण ना, ते जेवून घे ना. ते बैठ नाही.
आता मी आमचं पाणी म्हणतो. अजून घेऊन घेतो.